नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीच्या आजच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. खऱ्या अर्थाने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण रोज हे बातमीपत्र बघत असतात. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्यांचा काहीसा आढावा या व्हिडिओ स्वरूपात आपण या बातमीपत्रामध्ये घेत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला जर प्ले स्टोअरवरती जाऊन आपण अजूनपर्यंत प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचं अँड्रॉइड ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं नसेल तर नक्कीच प्ले स्टोअरवरती जाऊन प्रबंधभूमी न्यूज सर्च करा आणि अँड्रॉइड ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, जेणेकरून आपल्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या क्षणाक्षणाच्या बातम्या आपल्याला थेट मोबाईलवरती वाचायला मिळतील. आणि त्याच पद्धतीने वेबसाईट देखील प्रबंधभूमी प्रकाशित केलेली आहे. प्रबंधभूमी डॉट कॉम या वेबसाईटवरती जाऊन आपण महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या बातम्या वाचू शकताच. त्याच पद्धतीने व्हिडिओ बातम्या व्हिडिओ बातम्यांच्या अपडेट बघण्यासाठी नक्कीच प्रबंधभूमी चॅनल सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया आजचे बातमीपत्र. आजची पहिली बातमी येते आहे ती ओबीसी आरक्षणासंदर्भात. मंत्री छगन भुजबळ यांनी पाठवलेल्या समता परिषदेच्या शिष्टमंडळाने आंदोलक प्राध्यापक हाके यांची भेट घेतली आहे. वडीगोद्री येथे यांनी भेट घेतली आणि या दरम्यान प्राध्यापक हाके यांच्याशी चर्चा देखील झाली आहे. या संदर्भात सविस्तर बातमी अशी की ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी वडीगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके व त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांनी उपोषण सुरू केले आहे. राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक, प्रदेश चिटणीस समाधान जेजूरकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह आंदोलकांची भेट घेत पाठिंबा दिला आहे. ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी राज्यात विविध ठिकाणी आंदोलन सुरू आहेत. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह नवनाथ वाघमारे हे उपोषण करत आहेत. राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री तसेच नाशिक जिल्ह्याचे माजी पालकमंत्री छगन भुजबळ यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह आंदोलकांची फोनवरून चर्चा केली. त्यानंतर त्यांच्या सूचनेनुसार अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या शिष्टमंडळाने आज वडीगोद्री येथील आंदोलक आंदोलनस्थळी प्राध्यापक हाके यांच्यासह सहकाऱ्यांची भेट घेतली आहे.
पुढील बातमी येत आहे जालनामधून. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाची दखल न घेतल्याने जालनात ओबीसी समाज आक्रमक झालेला बघावयास मिळाला. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की जालनात ओबीसी समाज आक्रमक झाला असून धुळे ते सोलापूर महामार्गावर रास्ता रोको करत टायर पेटून या दरम्यान निषेध व्यक्त करण्यात आला. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे, त्यामुळे हाके यांची तब्येत खालावत चालली आहे. मात्र असं असलं तरी सरकार अद्यापही काहीच निर्णय घेत नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे ओबीसी बांधवांनी आक्रमक होऊन धुळे सोलापूर महामार्गावर अचानक रस्ता रोको सुरू केला. त्याचबरोबर रस्त्यावर टायर जाळत गाड्या अडवण्यात आल्या आहेत. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधवांनी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली होती. तर सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि या संदर्भात आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी त्यांनी या दरम्यान केली. दरम्यान रस्ता रोकोमुळे वाहनांची चांगलीच या दरम्यान तारांबळ उडाली होती. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी या दरम्यान झाली होती.
अक्षरशः होताना दिसत आहे आणि या ठिकाणी वाहनांच्या रांगा लागल्या पोलिसांचा मोठा.
तिसरी बातमी येत आहे बुलढाणा येथून. वादळी वाऱ्यासह जोरदार झालेल्या मुसळधार पावसाने या दरम्यान पाऊस झाला. मोठ्या प्रमाणात नुकसान या दरम्यान चांदूर बिस्वा गावाला बसला आहे. अंगावर भिंत कोसळून चार जण यामध्ये जखमी देखील झाल्याची बातमी आहे. या बातमी संदर्भात सविस्तर बातमी आपण बघितली तर बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील चांदूर बिस्वा या गाव परिसरात काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. यामध्ये दहा ते बारा घरांवरील पत्रे उडाले आहेत, तर काही घरांच्या भीती पडल्या. त्यामुळे घरातील जीवनावश्यक वस्तू व उपकरणाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोबतच अंगावर भिंत पडल्याने चार जण गंभीर जखमी झाले आहेत. तर वादळी वाऱ्यामुळे गावातील अनेक मोठी छोटी झाडे जमिनीवर कोसळून या दरम्यान देखील मोठ्या प्रमाणात इतर वस्तूंचे नुकसान झाले आहे. विद्युत तारे देखील यामुळे झाडे पडल्याने विद्युत तारा या दरम्यान विद्युत लाईन खंडित झाली आहे. पुढील बातमी येत आहे धुळे येथून. धुळे येथे बकरी ईदच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांकडून घेण्यात आली आहे धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती झडाझडती. यामुळे प्रशासनाची आणि या ठिकाणी शेतकरी बांधवांमध्ये तसेच इतर जे जे गुरं खरेदी करण्यासाठी आले होते त्याच्यामध्ये एक संघर्ष बघावयास मिळाला आणि या बातमी संदर्भात सविस्तर माहिती बघूयात. आज मंगळवार असल्या कारणाने कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात गुरांचा बाजार भरत असतो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांकडून गोवंश जनावरे घेऊन त्यांची कसायांकडून कत्तल केली जात असल्याचे बोलले जाते. विशेषतः बकरी ईद या सणाच्या पार्श्वभूमीवर हा बाजार चांगला उसळी घेतो. त्यामुळे गोरक्षक आणि गुरांची विक्री करणाऱ्यांमध्ये नेहमीच वादाचे प्रसंग होतात. यामध्येच पोलिसांनाच मध्यस्थी करावी लागते. याच पार्श्वभूमीवरती धुळे पोलीस दल आधीच सक्रिय झाले असून आज उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी यांनी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीतील गुरांच्या बाजारात झडाझडती घेतली. ते तसेच प्रवेशद्वारावरच गुरांचे वाहने अडवून संशयास्पद वाटणारे किंवा विना टॅग असलेले गुरे पोलिसांनी जप्त केली. या गुरांची रवानगी थेट गोशाळेत करण्यात आली असून या कारवाईमुळे कसाई आणि तस्करांमध्ये चांगलीच धडकी भरली आहे. पोलिसांनी यात केलेल्या या कारवाईमुळे काही काळ कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जनावर खरेदी करणारे आणि पोलिसांमध्ये तणावाचे वातावरण बघावयास मिळाले होते. पाचवी बातमी येत आहे ती नाशिक इगतपुरी शहरातून. इगतपुरी शहरात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. इगतपुरी शहरासह तालुक्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. जोरदार हवेसह मुसळधार पाऊस आला आणि यामुळे चांगलीच ताळंबळ या दरम्यान शहरातील नागरिकांची उडालेली दिसून आली. गेल्या अनेक दिवसांपासून पावसाच्या माहेरघर माहेरघरीच प्रतीक्षा होती पावसाची, मात्र आज आलेल्या पावसाने या दरम्यान सर्वत्र धावपळ उडाली होती आणि या दरम्यान बळीराजा देखील सुकावला आहे. जोरदार पाऊस झाल्याने वातावरणात गारवा पसरला. उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळाला आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली होती. पुढील बातमी येत आहे पुण्यातून. पुण्यात पोलीस भरती विरोधात विद्यार्थ्यांचं आंदोलन बघावयास मिळालं. या बा या संदर्भात सविस्तर माहिती अशी की गेल्या अनेक दिवसांपासून राज्यभरातील तरुण पोलीस भरतीची तयारी करत आहेत. अशातच आता महाराष्ट्र पोलीस विभागातील तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे भरली जाणार आहेत. या भरती प्र, प्रक्रियेला उद्यापासून म्हणजेच एकोणावीस जूनपासून सुरुवात होणार आहे आणि या दरम्यान ही पोलीस भरतीची प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी तसेच वयोमर्यादेत वाढ करून एक संधी द्यावी या मागणीसाठी पुण्यामध्ये पोलीस भरती करणाऱ्या तरुणांकडून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने तरुण या ठिकाणी उपस्थित होते. एक संधी मिळाली पाहिजे या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिलेला शब्द पाळत एक संधी द्यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे. हातामध्ये फलक घेऊन घोषणा देत हे आंदोलन करण्यात आले. पुढील बातमी येत आहे पंढरपूर शहरातून. निर्जला एकादशी निमित्त पंढरीत हजारो भाविक दाखल झाले आहेत आणि या बात या संदर्भात सविस्तर माहिती अशी की ज्येष्ठ शूद्र निर्जला एकादशी निमित्त पंढरीत हजारो भाविकांची अलोट गर्दी. ज्येष्ठ शुद्ध निर्जला एकादशी म्हणजेच महिन्याची वारी निमित्त हजारो भाविक पंढरीत दाखल झाले असून दर्शनासाठी जवळपास आठ ते नऊ तास लागत आहेत. चंद्रभागा नदी प्रदर्शना मार्ग, चौफळा महाद्वार, पश्चिमद्वार सह विठुरायाची पंढरी नगरी गजबजून गेली आहे. आज पहाटेपासूनच भाविकांनी विठुरायाच्या दर्शनासाठी मंदिर परिसरात गर्दी केली आहे. याच पद्धतीने हे बातमीपत्र आपण बघितलं. याच प्रकारे महत्त्वाच्या व्हिडिओ बातमीच्या अपडेटसाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपल्या मोबाईलवरती नोटिफिकेशनद्वारे ज्या काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत, वेळोवेळी मिळणाऱ्या घटनांचे अपडेट्स आहेत, ते टेक्स्ट स्वरूपात, लिखित स्वरूपात बातमी आपल्याला मोबाईलवरती थेट मिळवायची असेल तर प्ले स्टोअरवरती जाऊन प्रबंधभूमी न्यूज ॲप्लिकेशन डाउनलोड करा, जेणेकरून ह्या थेट बातम्या आपल्याला नोटिफिकेशनद्वारे आपल्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून थेट आपल्याला वाचायला मिळणार आहेत. आणि त्याच पद्धतीने प्रबंधभूमीची वेबसाईट देखील आपण प्रकाशित केली आहे. प्रबंधभूमी डॉट कॉम या वेबसाईटवरती जाऊन आपण या बातम्या देखील वाचू शकतात. याच प्रकारे प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.